नमस्कार, NEWS 24 MH या लोकप्रिय मराठी वृत्तवाहिनीच्या वतीनं नवीन उपक्रम सुरू केला आहे. उपक्रम म्हणजे कसा की प्रश्नमंजुषा. आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारणार आहोत आणि 3 प्रश्नांची अचूक उत्तरे देणाऱ्यांना शिव मल्टी सर्व्हिसेस यांच्या वतीने विशिष्ट व छोटीशी एक भेट देण्यात येणार आहे. ती भेट म्हणजे 3 प्रश्नांची अचूक उत्तरे देण्यासाठी. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव प्रेक्षकांना सांगाल?
दिनेश हरिभाऊ अकोलकर.
आणि तुमचा व्यवसाय?
माझा व्यवसाय आहे Shiv multi services, Achalpur road, cotton market complex, Paratwada.
अच्छा, काय काय मिळतं तुमच्या दुकानात?
आमच्याकडं RO, branded RO, जसे लिव्ह प्युअर, ॲक्वागार्ड, साधे RO, inverter battery, rooftop solar वगैरे.
अच्छा, म्हणजे तुम्ही
मिक्सर, सर्वच काही.
अच्छा. आपला पुन्हा पत्ता एकदा सांगाल आम्हाला प्रेक्षकांना पूर्ण?
शिव मल्टी सर्व्हिसेस, कॉटन मार्केट कॉम्प्लेक्स, दुकान नंबर 6, अचलपूर रोड, परतवाडा.
हां, अच्छा. आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारणार आहोत.
हां.
3 प्रश्नांची अचूक उत्तरे दिल्यास तुम्हाला आम्ही आमच्या NEWS 24 MH या लोकप्रिय मराठी वृत्तवाहिनीच्या वतीने छोटीशी भेटवस्तू देणार आहोत. तर पहिला प्रश्न असा असेल माझा की स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
काही ऑप्शन वगैरे आहे का सर?
ऑप्शन 3 ऑप्शन आहे. 1 इंदिरा गांधी, 2 जवाहरलाल नेहरू, 3 अटल बिहारी वाजपेयी.
पंडित जवाहरलाल नेहरू.
धन्यवाद. पहिला प्रश्नाचं उत्तर तुम्ही अचूक दिलेलं आहे. तर दुसरा प्रश्न आहे तुमच्यासाठी, अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण? सौरभ कटियार, अभिनव बांगर आणि आशिष येरेकर या तीनपैकी आपण एक उत्तर देऊ शकता. हे 3 उत्तरं आपल्याकडं आहे, त्यापैकी एक तुम्ही निवडा.
येरकर साहेब, Ashish Yerkar sir.
Very good. आपलं उत्तर अचूक आहे. तिसऱ्या प्रश्नासाठी तुम्हाला महत्त्वाचा आणि अत्यंत शेवटचा महत्त्वाचा प्रश्न म्हणून हा तिसरा प्रश्न आहे. तिसऱ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण? हा प्रश्न तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही अचूक द्याल अशी अपेक्षा पण तुमच्याकडनं आहे. तुमचा काउंटडाऊन सुरू होत आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
बच्चूभाऊ कडू.
चुकीचं उत्तर दिलेलं आहे. आपल्या अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आहे चंद्रशेखरजी बावनकुळे. आपण तीनपैकी दोन प्रश्नांची अचूक उत्तर दिलं, मात्र तिसरा प्रश्न आपला चुकीचा होता. त्यामुळे या कार्यक्रमात तुम्ही सहभागी झाल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
अशा या आगळ्या वेगळ्या उपक्रमात तुम्ही पण सहभागी होऊ शकता. तर चला, एक कॉल करूया आणि आपण तीन प्रश्नांची उत्तर देऊया.